भुईमुग हे तेलवर्गीय महत्त्वाचं नगदी पीक आहे. त्याचं महत्त्व अन्न पीक म्हणून देखील वाढू लागलेलं आहे. तर अमरावती जिल्ह्यातील कपडे बंधूंनी मुरमाड जमिनीवर उन्हाळी भुईमुगाची यशस्वी लागवड केली आहे आणि 8 एकरातून त्यांना 14 क्विंटल भुईमुगाचं उत्पादन होणार आहे. पण ते वाटतंय तितकं सोपं नव्हतं. कसं झालं हे सगळं ते पाहण्यासाठी जाऊयात कापडेंच्या भुईमुग शेतीत. कापडे बंधूंचा अनुकरणीय प्रयोग. मुरमाड जमिनीत पिकवला भुईमुग. भुईमुगापासून मिळते भरघोस उत्पन्न. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मोखाड गावात राहणारे सुधीर कापडे यांच्याकडे 8 एकर जमीन आहे. त्यांची ही जमीन मुरमाड आहे. यात कोणतं पीक चांगलं येऊ शकतं याचा विचार ते करत होते. एवढ्यात उन्हाळी भुईमुग घेण्याचा विचार त्यांच्या डोक्यात आला आणि लागलीच नियोजन करून हे पीक त्यांनी घेतलं. आज त्यांच्या शेतात भुईमुग चांगलंच बहरलंय. टोकण पद्धतीनं 20 फेब्रुवारीला भुईमुगची लागवड केली. पेरणी करताना 12 बाय 4 इंच अंतर ठेवलंय. मुरमाड जमीन असल्यामुळं खत फवारणीची व्यवस्था त्यांनी केली. यासाठी 80,000चा खर्च आलाय. एकरी 80 ते 90 क्विंटल उत्पादनाची अपेक्षा त्यांना आहे. यातून 1,60,000चा निव्वळ नफा त्यांना अपेक्षित आहे.
हा प्लॉट 8 एकरचा आहे आणि याची लागवड जी आहे टोकन पद्धतीने केलेली आहे आणि 20 तारखेपासून चालू आहे, 20 फेब्रुवारी. आता याच्यातनी समजा 15 क्विंटल होण्याची अपेक्षा आहे.
कापडे यांनी ही शेती करण्यासाठी कृषीतज्ञ अनिल महल्लेंची मदत घेतली. उन्हाळी भुईमुगाला सुरुवातीच्या काळात नाग अळीचा धोका असतो, त्यामुळे ही शेती करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी याचं मार्गदर्शन कापडेंना अनिल महल्लेंकडून मिळालं.
आगऱ्याचं प्रमाण वाढण्यासाठी मायक्रोन्यूट्रन यूज करणं जरुरी आहे. पांढरी माशी कंट्रोल करण्यासाठी ॲसिपेट प्लस इमिडाक्लोरोपिड मी बोललोच आहे, ते वापरणं जरुरी आहे. म्हणजे एक कीटकनाशक, मायक्रोन्यूट्रन आणि बुरशीनाशक हे जर यांनी 15 दिवसातून एकदा फवारणी केली, म्हणजे महिन्यात दोन दोन फवारण्या केल्या तर उत्पन्न 10 ते 20% त्यांनी वाढते. पाणी आणि खताचं, आता पाण्याचं इथं पटपाण्याची सुविधा नाही आहे, स्प्रिंकलरनं पाणी दिलं जाते. म्हणजे याची कमीत कमी जसं जसं ऊन वाढत जाईल पुढे तसं तसं भुईमुगाला पाणी जास्त लागते. 5व्या किंवा 6व्या दिवशी 6 ते 8 घंटेची शिफ्ट आलीच पाहिजे.
मोखड परिसरातील अनेक शेतकरी कापडेंप्रमाणेच भुईमुगाची शेती करतात. मात्र शासनाकडून 6,500च्या हमीभावाची अपेक्षा ते करतायत. शिवाय वन्य प्राण्यांपासून या पिकांचं संरक्षण करावं लागत असल्याचंही ते सांगतायत.
लागवडचा खर्चही निघत नाही, त्याच्यामुळं फल्लीला जर 6,000 6,500चा भाव मिळाला तर फल्ली पुरते, नाही तर नाही पुरत.
एकदमच त्रास आहे साहेब. दिवसाही लक्ष ठेवावं लागते आणि संध्याकाळचंही लक्ष ठेवावं लागते. रोयाचा त्रास एकदमच आहे.
उन्हाळ्यात बहरलेली कापडेंची भुईमुग शेती पाहण्यासाठी परिसरातील शेतकरी हजेरी लावतायत. मेहनत, जिद्द, चिकाटीसोबत उत्तम नियोजनाची जोड असेल तर खडकाळ जमिनीवर सुद्धा यशस्वी शेती करता येते, हेच कापडे बंधूंनी दाखवून दिले. अरुण जोशी, Saam TV, अमरावती.